वेळेचा अभाव आहे. गेल्या पाच दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभर अशा प्रकारच्या मीटिंग घेतोय आणि ती लातूर एक्सप्रेस आहे, त्या गाडीने मला जायचं आहे, म्हणून थोडक्यामध्ये सगळं आटपतो. परत उद्या पुण्यामध्ये उतरणार आणि पुण्यामध्ये पाच वाजेपर्यंत कार्यक्रम करणार. vanchit bahujan Aaghadi त्यांच्या उमेदवार आहेत. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज vanchit bahujan Aaghadi या Murud latur gramin या विधानसभेचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार अजनीकर यांच्यासाठी प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. आनंद वाटला आपल्या सगळ्यांना भेटून, आपल्या सगळ्यांशी संबोधन आज करत असताना. महाराष्ट्रामध्ये आज चित्र निर्माण झालेलं आहे. समाज आज एकटवलेला मला दिसतोय. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, जवळजवळ अठरा उमेदवारांच्या सभा घेऊन मी आहे. आज ही एकोणीसावी आहे. सकाळी मी लातूरमध्ये होतो. लातूरमध्ये विचारलं कोण आहे रे उमेदवार, बोलले देशमुख आहे. इकडे विचारलं कोण आहे, बोलले देशमुख आहे. दोन्ही भाव, दोघी जण भाव एक शहरामध्ये ग्रामीणमध्ये उभा आहे. म्हणून लातूरच्या सभेमध्ये ज्या आंबेडकर पार्कमधून मी संबोधित करत होतो तेव्हा मी मांडला मुद्दा, ही राजकीय घराणेशाही उद्ध्वस्त करायची आहेत vanchit बहुजन आघाडीला.
वर्षानुवर्ष निवडून येत आहे, परंतु या शहराचा विकास नाही, या ग्रामीणचा विकास नाही.
लातूर मतदारसंघातील Vanchit Bahujan Aaghadi चे
तिकडे पंधरा वर्ष, त्याच्या आधी यांचे बाप दादे
अजनीकर विजय रघुनाथ यांची निशाणी.
आज लातूरवरून इथे Murudला येताना किती मोठे खड्डे होते, रस्त्याची सोय नाही.
मतदार बंधू आणि भगिनींनो,
अशा उमेदवारांना व्होटिंग तरी कसे करता हे मला आश्चर्य वाटतं.
डॉक्टर अजनीकर विजय रघुनाथ यांच्या गॅस सिलेंडर या निशाणी
लाभार्थी आज निवडून आल्यावरती लाभार्थी ते आहेत. खरे म्हणजे लाभार्थी इकडचा मतदार व्हायला पाहिजे होता, परंतु या महाराष्ट्रामध्ये ते होत नाही.
मतदान बुधवार
एका बाजूला बघितलं तर राजकीय नेते हे श्रीमंत होत आहेत आणि मतदार हा गरीब होतोय,
आघाडीचे अधिकृत उमेदवार
दारिद्र्य रेषेच्या खाली जातोय.
आपल्या हृदयातील हक्काचा माणूस.
मग अशा लाडक्या बहिणीच्या मार्फत दीड हजार रुपये देऊन सगळ्या गोष्टींना बगल देत आहेत, सगळ्या गोष्टींना फाटा देत आहेत. याचा कुठेतरी विचार व्हायला पाहिजे. समाज आज बौद्ध समाज एकटवलेला आहे पूर. आता भले काही झालं तरी आज Vanchit बहुजन आघाडीच्या मागे आम्ही उभे राहू. बरेच बघितले, काँग्रेसची सत्ता बघितली, बीजेपीची सत्ता बघितली. तू पाच वर्ष राज्य कर, त्याच्यानंतर पाच वर्ष मी बघतो आणि या महाराष्ट्र लुटतो. ही नीती राहिलेली आहे ह्यांची. म्हणून राजकीय बदलाव ह्या महाराष्ट्रामध्ये होणं गरजेचं आहे. आज Vanchit बहुजन आघाडीने प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी हे सगळी गठन करत असताना, उमेदवारांचं गठन करत असताना, उमेदवार देत असताना अतिशय शिकलेले उमेदवार, चारित्र्यवान, भ्रष्टाचाराचे ज्याच्यावरती आरोप नाही, आपली जबाबदारी मतदारांच्या बद्दल असते, अशा प्रकारच्या मानसिकतेमधले उमेदवार आज दिलेले आहेत.
आपले उमेदवार हे डॉक्टर आहेत.
निवडणूक दोन हजार चोवीस.
एक डॉक्टर रुग्णांची सेवा करतो,
सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार.
त्याच्यासाठी चांगल्या चांगलं औषध देतो
Latur gramin
की आपला रोगी लवकर बरा व्हावा.
जनतेच्या सेवेत तत्पर असलेले धडाडीचे नेतृत्व
आज या विजय कुमारांना इथून डॉक्टरांना निवडून दिलं
विजय रघुनाथ यांच्या गॅस सिलेंडर
तर मतदानाचा मतदारांचा भल्याचा
विजयी करा, विजयी.
त्यांच्यावरती चांगले उपचार करेल,
प्रिय मतदार बंधू,
म्हणजे ह्या वाघाची चांगल्यापैकी डेव्हलपमेंट करेल, हे आपल्याला सांगू इच्छितो.
जनतेची व मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी विधानसभा
जो उमेदवार असा आपला समजतो मी काहीतरी मतदारांचं देणं लागतो,
मतदारसंघातील नागरिकांच्या मागण्या
तोच पुढे काहीतरी पाच वर्षामध्ये काम करू शकेल. आज डॉक्टर आजनीकरांचं तेच आहे.
उमेदवार डॉक्टर अजनीकर विजय रघुनाथ यांनाच प्रचंड
काहीतरी ह्या ग्रामीण लातूरसाठी करणं गरजेचं आहे. बकाल रस्त्या, काही सोयी सवलती नाही, रस्ते नाही, गटारं नाही, सांडपाण्याची व्यवस्था नाही, शौचालय नाही, शिक्षण नाही, हॉस्पिटल नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आजचे राज्य करते
कधी वाटू देणार नाही. जबाबदारीची जाणीव कधी
हा महाराष्ट्र देशामध्ये एक नंबरचा आहे कसं म्हणतात हे मला आश्चर्य वाटतं.
जाऊ देणार नाही. लक्षात ठेवा,
लोकांनी प्रश्न विचारायला पाहिजे.
लोकसभा मतदारसंघातील डॉक्टर अजनीकर विजय रघुनाथ यांची निशाणी आहे.
येथील जनरल हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल हे मला तर जनावरांचे खुराडे वाटतात. जनता हे सहन करते, म्हणून या राजकारणीवाल्यांचं फावतं, राजनेत्यांचं फावतं. म्हणून Vanchit बहुजन आघाडीने ह्या महाराष्ट्रामध्ये
मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी
अनेक जाती धर्माच्या उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे.
आणण्यासाठी.
आजच्या माझ्या सकाळच्या सभेला मुसलमान मोठ्या संख्येने होते लातूर मधल्या, लातूर आंबेडकर पार्क मधल्या.
विजय रघुनाथ यांच्या गॅस
तेव्हा त्यांना उद्देशून मी म्हटलं
बटन दाबून यांनाच
की भाऊ Vanchit बहुजन आघाडीची जी लिस्ट निर्माण झाली, पहिली लिस्ट घोषित केली, पहिली लिस्ट ही दहा मुसलमान कॅन्डिडेटची लिस्ट घोषित केली. आज तक कोई भी पार्टियों ने ना मुसलमानों को कभी चुन के दिया पार्लियामेंट में ना असेंबली में, त्यांना उमेदवाऱ्याच दिल्या नाही तर निवडून तरी कुठे येणार.
Latur gramin विधानसभा मतदार
त्यांना फक्त पन्नास वर्षामध्ये धाक दाखवण्यात आला,
डॉक्टर अजनीकर
इसको वोटिंग करेंगे तो मिटेंगे, इसके लिए कांग्रेस को वोटिंग कर लो.
निशाणी आहे गॅस सिलेंडर.
बिचाऱ्या मुसलमानाने देखील त्यांना
कुणाच्याही भूलथापांना
इमाने आणि इतबाराने वोटिंग केलं आणि काँग्रेसला सत्तेवरती बसवलं.
विजय रघुनाथ यांच्या गॅस सिलेंडर या निशाणी
जब आज समय आ चुका, मुस्लिम आपला राजकीय वाटा मागायला गेले तर त्यांना देव राजकीय वाटा देत नाहीत. बौद्धांचं पण तेच आहे, काय फरक आहे त्यांच्यामध्ये? बौद्धांना देखील सांगण्यात आलं जर युतीचं सरकार येईल, बीजेपीचं सरकार येईल
मतदान बुधवार दिनांक
तर तुमच्यावरती अन्याय अत्याचार होईल, तुमचं रिझर्वेशन जा निघून जाईल. मुस्लिम घाबरले,
आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अजनीकर.
परंतु बौद्ध रस्त्यावरती आले आणि रस्त्यावरची लढाई लढली. भीमा कोरेगावचं उदाहरण आहे, दीक्षाभूमीचं उदाहरण आहे. धम्मचक्र परिवर्तनाच्या दिव धम्मचक्र परिवाराच्या दोन महिने आधी दीक्षाभूमी यांनी खणून टाकली. गेलो जून महिन्यामध्ये तिथे
महाराष्ट्र विधानसभा सार्व
दहा हजाराचा मोर्चा काढला प्रशासनावरती. जाणताय नागपूरमध्ये कोणाची सत्ता आहे ती.
सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो,
हे बंद नाही केलं तर नागपूर चालून देणार नाही अशी घोषणा केली.
दीक्षाभूमी आमची आहे, आमच्यासाठी पवित्र आहे,
Latur Gramin
आमचं श्रद्धेचं स्थान आहे, आमचं ऊर्जाचं स्थान आहे.
सेवेत तत्पर असलेले धडाडीचे नेतृत्व
त्या पवित्र भूमीला जर विद्रुपीकरण करणार असाल तर आंबेडकरी जनता महाराष्ट्रातली रस्त्यावरती उतरेल.
या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच बहुमताने विजयी.
भले ये ताकद हमारी आंबेडकर वादियों की है, लड़ेंगे, दूसरों को मिटा देंगे. इसके लिए मेरे भाइयों, मुस्लिम भाइयों, डरो मत, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. बता दिया उन्होंको की Vanchit बहुजन आघाडीचे माझ्या म्हणण्याप्रमाणे चार मुस्लिम उमेदवार हे मोठ्या रेसने निवडून येतील.
महाराष्ट्र राज्य भूमिका महत्त्वाची आहे. यामुळे Latur gramin विधानसभा मतदारसंघातील नागरिक
आज जग मगाशी म्हटल्याप्रमाणे अनेक जाती धर्मांना उमेदवारी दिलेली आहे. जसे ग्रामीण Latur gramin म्हणून आज तुमचे डॉक्टर अवनीकर आहेत,
अजनीकर विजय रघुनाथ यांनाच
कळमनुरीमधून डॉक्टर आहेत Pravin Pravin Patil, Dilip Maske, I am sorry Dilip Maske हे उमेदवार आहे कळमनुरीमधून. चांगला डॉक्टर आहे, ग्रासरूटमधून खालतून वरती आलेला आहे. दोन मोठे तीन तीन माळ्याचे त्याचे हॉस्पिटल्स आहेत त्या कळमनुरीमध्ये. धनगर समाजाचा आहे, परंतु फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीचा. मी कधी जात वगैरे विचारत नाही, त्यांनी सांगितली म्हणून मी विचारली बाबा, त्यांनी सांगितली म्हणून मी ऐकली. मानवता बुद्धिझमचा मानवता हा माझा एक धर्म आहे बाबा.
महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक
निवडून येण्याच्या तयारीमध्ये आहेत. म्हणजे Vanchitने कसे कसे उमेदवार दिलेत ते आपल्याला सांगतो.
सुज्ञ मतदार बंधू आणि
त्याच्यानंतर गेलो जळगाव जामोदमध्ये, तिथे देखील डॉक्टर उमेदवार, ते प्रवीण पाटील आहेत, मराठा समाजाचे आहेत. त्यांनी मला सांगितलं, भीमरावजी मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मराठा आहे असं समजू.
विधानसभा मतदारसंघ
माझ्या बापाकडे फक्त अर्धा एकर एक एकर जमीन होती, पावणा एकर जमीन होती, अर्धा आणि पाव.
डॉक्टर अजनीकर विजय रघुनाथ
तेवढ्या जमिनीवरती माझ्या बापाने मशागत करून मला आज डॉक्टर बनवलं.
यांनाच बहुमताने विजयी करा, विजयी करा.
बघा, एका बाजूला धनाढ्य असे उमेदवार ह्या उमे प्रस्थापित पक्षाने दिलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला विविध धर्मातले समाजातले उमेदवार हे ग्रासरूट मधून आलेले आहेत. त्या जळगाव जामोदमध्ये देखील ते निवडून येतील हे देखील मी आज सांगतो आपल्याला.
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत जनतेची बाजू लावून धरण्यासाठी व मतदारसंघ
नांदेडमध्ये मुस्लिम उमेदवार आहेत, तो देखील
सदस्याची भूमिका महत्त्वाची.
निवडून येईल नांदेड दक्षिण मधून.
Latur gramin विधानसभा मतदारसंघातील
का मगाशी जे म्हटलं,
अडचणी
एक महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यांनी बघितलं बौद्ध समाज Vanchit बहुजन आघाडीच्या झेंड्याखाली एकत्र येतोय.
तर अजनीकर विजय रघुनाथ
Prakash Ambedkar सातत्याने भूमिका मांडतायत की Vanchit समाजाच्या समाजाला ही राजकीय सत्ता मला ट्रान्सफर करायची आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं त्याचा नातू हे स्वप्न बघतोय की सत्तेमध्ये आपली भागीदारी असली पाहिजे. सत्ता असेल तर हे सगळे प्रश्न सोडवण्यात येतील.
आपल्या अपेक्षेचे ओझे
आज सत्तेमध्ये जे निवडून जात आहेत
जाणीव कधी कमी होऊ.
ते बघतायत मी एवढे कोटी खर्च झाले, मला शंभर कोटी कसे भ्रष्टाचाराच्या माध्यमामधून मी कमवेन.
विधानसभा मतदारसंघातील डॉक्टर अजनीकर विजय रघुनाथ
त्यांच्यावरती जेव्हा ईडी बीडी लागल्या त्या इथून उठले आणि तिकडे पळाले. मला याचं आश्चर्य वाटतं. पन्नास पन्नास कोटीचे एवढ्या मोठ्या संख्येने कोटीचे घोटाळे करणारे परत लोकांच्या समोर कसे जातात आणि लोक तरी ह्या लोकांना बर्दाश्त कशी करतात, हा मला मोठा प्रश्न आहे. बाबासाहेबांनी लोकशाही दिली,
मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी
ते लोकशाही जर परिपक्व झाली असती तर अशा लोकांना लोकांनी उभं केलं नसतं.
प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी शेतकरी
कारण लोक त्यांना बोलले असते, बाबा तू भ्रष्टाचारी आहे, तुला आम्ही मतदान देणार नाही.
आपल्या हक्काच्या माणसाला
म्हणजेच डॉक्टर अजनीकर विजय रघुनाथ
आज ह्याच मतदारामध्ये तेच गोष्ट घडलेली आहे.
बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
लक्षात असू द्या, डॉक्टर अजनीकर विजय रघुनाथ यांची निशाणी आहे gas cylinder, gas cylinder, gas cylinder.
या मतदारामध्ये देखील हीच गोष्ट घडलेली आहे हे आपल्याला सांग.
मला लातूरला सांगण्यात आलं, लातूरला ही गर्दी आहे ह्याच्यापेक्षा चारपट गर्दी होती, म्हणून तब्येतनी बोललो अगदी एक तासभर. तेव्हा मला लातूरला सांगण्यात आलं की अडा अडीच हजार कोटी रुपये लातूरच्या डेव्हलपमेंटमध्ये खर्च केले.
यांची
बघा, त्याचाच हा भाव आहे.
Cylinder, gas cylinder.
एकाच गुणाचे आहेत, एकाच बापाचे आहेत.
मतदार बंधू आणि भगिनींनो,
ह्याने देखील सांगितलं असेल एवढे कोटी आले पण डेव्हलपमेंट आहे कुठे?
डॉक्टर अजनीकर विजय रघुनाथ यांच्या गॅस सिलेंडर या
वस्त्या बकाल झाल्या इकडच्या,
मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
की त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणी नाही. म्हणून आपण सतसत विवेक बुद्धीने आपण Vanchit बहुजन आघाडीचे उमेदवार असतील
बुधवार दिनांक
आपल्या विभागामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये डॉक्टर विजय अन्वीकर यांना भारीच्या भारी मताने विजयी करा.
सहा वाजेपर्यंत अजनीकर विजय रघुनाथ
अस्तित्वाची लढाई या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. अस्तित्व हे मायनॉरिटीचं आहे, मेजॉरिटीचं नाही. त्याच्यामध्ये बौद्ध आले, मातंग आले, चर्मकार समाज आला, मुस्लिम आले.
समाजसेवक आपले धडाडीचे
ही लढाई आपण जर जिंकली नाही
यांच्या गॅस सिलेंडर या निशाणीसमोरील
तर उद्याची येणारी पिढी हे आपल्याला कोसेल, आपल्याला विचारेल. उद्या मोठी झाली छोटी पिढी उद्या मोठी जाईल, आई बापाला विचारेल की एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम संविधानाच्या माध्यमातून आमच्या सर्व हक्क सुरक्षित ठेवले. जेव्हा संविधान निघून जात होतं, आमच्या सोयी सवलती निघून जात होत्या, तेव्हा तुम्ही काय करत होता? आमचा उद्वा आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे. हे जर टाळायचं असेल सगळं तर येणाऱ्या वीस तारखेला Vanchit बहुजन आघाडीचे डॉक्टर विजय अन्वीकर यांच्या गॅस सिलेंडरचं बटन जे चार नंबरवरती आहे ते दाबा.
महाराष्ट्र विधानसभा
दोन दिवस आपल्याकडे बाकी आहे.
दिशा विचारधारेची
डिजिटलचं युग आहे,
आणि दिलेल्या वचनपूर्तीची.
म्हणजे व्हॉट्सअप वगैरे ह्याच्याचं युग आहे, इंस्टाग्राम, फेसबुक ह्याचं युग आहे.
निवडणूक दोन हजार चोवीस.
कॉन्टॅक्ट करा आपल्या सगळ्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमंडळींना, आपल्या विचाराच्या लोकांना.
असलेले नेतृत्व
सांगा, इतिहास घडवायचा आहे
डॉक्टर अजनीकर विजय रघुनाथ
या मतदारसंघामध्ये.
या निशाणी समोरील बटन दाबून
लातूरमध्ये याच्या भावाला पाडायचा आहे
विजयी करा.
आणि लातूरच्या उमेदवाराला सांगायचं तुझ्या भावाला इथे आम्ही पाडणार आहोत. घराणेशाही उद्ध्वस्त करायची आहे आणि सत्ता पुन्हा वंचिताच्या हाती द्यायचं आहे. हे Vanchit बहुजन आघाडीचं धोरण आहे. जास्त वेळ घेत नाही, मला मुंबईकडे ट्रेनने निघायचं आहे म्हणून आपल्याशी पुन्हा केव्हा तरी एकदा संवाद साधायला येईल. तोपर्यंत आपली निशाणी गॅस सिलेंडर आणि एक चांगले उमेदवार जे बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेले डॉक्टर आहेत त्यांना भारी मतांनी निवडून द्या, एवढं आव्हान करण्यासाठी मी आज आपल्या समोर उभा आहे. जय भीम, जय संविधान.